Pahalgam येथे निष्पाप पर्यटकांची हत्या करणाऱ्या पाकधार्जिन्या आतंकवाद्याचा बदला पाकिस्तानाच्या हद्दीतून घ्या. पुसद शिवसेनेचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवेदन. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पाकिस्तान धार्जिन्या मुस्लिम अतिरेक्यांनी निष्पाप पर्यटकांवर जात तथा धर्म विचारून जो भ्याड हल्ला आणि गोळीबार केला तो फक्त एक सामान्य हल्ला नाही, तर भारतातील माणुसकीवर घातलेला घाव आहे आणि या घावाची परतफेड भारताने आणि भारताच्या प्रत्येक सशस्त्र सैनिकाने करायलाच हवी, असा आशावाद निवेदनातून व्यक्त करण्यात आला आहे. उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी पुसद यांच्यामार्फत देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देण्यात आलेल्या निवेदनात आता आम्ही शांत बसणार नाही. आम्ही पाकिस्तानला आणि त्यांच्या सहकाऱ्यांना, जे लोक धर्माच्या नावावर हल्ला करतात त्यांना कडक धडा शिकवूच. ज्या अतिरेक्यांनी निष्पाप पर्यटकांचे रक्त सांडले त्याचा बदला पाकिस्तानाच्या हद्दीतूनच घेतला जावा, अशा प्रकारची मागणी करण्यात आलेले निवेदन देण्यात आले आहे. या भ्याड हल्ल्याचा तीव्र निषेध करण्यासाठी शिवसेना पुसद शहराच्या व पुसद तालुक्याच्या वतीने शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, युवा सेना, महिला आघाडी व सर्व अंगीकृत संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी या तीव्र निषेध आंदोलनात उत्स्फूर्त सहभाग नोंदवीत पाकधार्जिन्या जात व धर्म विचारून निष्पाप पर्यटकांवर भ्याड हल्ला करणाऱ्यांवर जशास तसे उत्तर देण्यात यावे अशा आशयाची मागणी करीत निवेदन उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी पुसद यांच्यामार्फत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देण्यात आले आहे. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख संजय सिंह बयास, शिवसेना शहर प्रमुख दीपक उखळकर, ओबीसी जिल्हा प्रमुख लक्ष्मणराव आगासे, शहर संघटक अनिल चव्हाण पाटील, तसेच व्यापारी आघाडीचे संदीप लाभसेटवार, उपजिल्हा प्रमुख विशाल पेन्शनवार, अजय संगवई, गजानन मडके, श्याम ठाकूर, मिलिंद पांडे, बाबुराव पाईकराव, तेजस कानडे, अमर अग्रवाल, अमर सोनटक्के, विशाल क्षीरसागर, प्रतीक वाघमारे, अरुण जाधव, सचिन महामुने, विष्णू पांडे यांचेसह महिला तथा शेकडो शिवसैनिक यावेळी उपस्थित होते.